तर कसा हा देश चालणार कसा कृषी प्रधान देशामध्ये माझा शेतकरी चालणार ते सांगतायत आम्ही हिंदुत्वादी सरकार आहोत मग माझा शेतकरी हिंदू नाही का ते सांगतायत का आम्ही सर्व गायांना कतली पासून वाचवतो आणि माझ्या दुधाला वीस रुपये बाजार भाव दिल्यानंतर त्या गाया कतलीला जाणार नाहीत का मित्रांनो कुठला हिंदुत्व यांचा त्यांनी सांगावं हो। कुठल्या शेतकऱ्यांसाठी निर्णय घेतला नऊ वर्षामध्ये एक निर्णय सांगा आम्ही विकारी आहेत का आम्हाला सांगता दोन हजार रुपये तुम्हाला देतोय आम्ही उपकार करता अरे लाज वाटली पाहिजे सरकारला माझा शेतकरी हर एक तासाला वीस वीस शेतकरी आत्महत्या करतायत हर एक तासाला निष्ठवान सैनिक आज मी या ठिकाणी पाच मिनिटामध्ये फक्त शेतकऱ्यांच्या व्यथा मांडण्यासाठी उभा आहे पवार साहेबांसमोर शेतकऱ्यांच्या व्यथा मांडणं म्हणजे फार अवघड गोष्ट आहे पण मी स्वतः एक युवा शेतकरी असल्या कारणानं शेतकऱ्यांना होणारे त्रास शेतकऱ्यांना या सरकारपासून होणारे त्रास आपल्या समोर मांडण्यासाठी या ठिकाणी उभा आहे मी कांदा प्रश्न आणि दूध प्रश्नावरती एकदम थोडक्यात शेतकऱ्यांच्या वतीने शेतकऱ्यांच्या भावना मांडण्यासाठी या ठिकाणी उभा आहे आपण पाहतोय मित्रांनो गेले नऊ वर्षापासून भारतीय जनता पार्टीचं सरकार या देशामध्ये आल्यापासून कांद्याला कधीही वीस रुपयावरती दर मिळाला नाही पाच रुपये दहा रुपयांचा दर मिळाला ह्या अन्यायाला कंटाळून आम्ही नगर निफ्टी बाजार मार्केट मध्ये आंदोलन उभा केलं आंदोलनासाठी फक्त पाच पंचवीस आम्ही लोक होतो पण पन... लोकांना या सरकारच्या धोरण समजून सांगितल्यानंतर हजारो शेतकरी त्या ठिकाणी उभा राहिले आणि सरकारला तीन रुपये अनुदान दोन रुपये अनुदान त्यावेळेला जाहीर करावं लागलं ते सुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यावरती हो आलं नाही मित्रांनो इतके हाल अपेष्टा सहन करून कांदा लोक मार्केट मध्ये आणतात आणि येण वेळी रात्रीतून हे निर्यात बंदी करतात हा अधिकार कोणी सरकारला दिलाय मित्रांनो आपण पाहतोय साधा अंड्याचा व्यवसाय करणारा असेल कुठलाही व्यवसाय करणारा असेल त्याच्याशी चर्चा केल्याशिवाय सरकार कस कसा, कसा निर्णय घेऊ शकतं हो मित्रांनो एका रात्रीतून त्याचा परिवार उद्ध्वस्त करण्याचं काम हे सरकार कसं करत आहे मित्रांनो कुठेतरी जाब विचारायला नको बरेचसे लोक म्हणतात जे पंतप्रधान आहेत त्यांना साहेब म्हणलं पाहिजे पण आमच्या शेतकऱ्याच्या गळ्यापर्यंत आल्यानंतर आमच्या गळ्याला फास लागल्यानंतर कसं साहेब म्हणायचं साहेब कोणाला म्हणायचं जे आमच्या दुःखात आमच्या कठीण परिस्थितीत उभा राहते त्यांना साहेब पण आमच्यावरती कठीण परिस्थिती साहेब कस म्हणायचं तुम्हाला सांगतो कांद्याचं जर मी जर दोन मिनिटांमध्ये तुम्हाला अर्थकारण सांगतो कांदा आम्हाला एक वर्ष वर सांभाळावा लागतो तेव्हा कुठेतरी मार्केट मध्ये मा येतो मित्रांनो जर कांद्याचं रोप टाकलं तर ते तीन महिन्यांनी लावायला येतं तिथं बायांचा खर्च आहे एकरी वीस हजार रुपये मित्रांनो त्यानंतर त्याचा खताचा खर्च आहे हजार त्यानंतर त्याच्या काढणीचा खर्च आहे हजार त्यानंतर माझ्या शेतकरी बांधवांचे छोटे छोटे मुलं त्याच्यामध्ये काम करतात त्यांची रोजंदारी प्रकडली तर त्याचा खर्च वीस हजार जर एकरी कांद्याला खर्च येत ऐंशी हजार आणि शेतकऱ्याच्या हातात जर चाळीस हजार रुपये पडत असतील तर कसा हा देय चालणार कसा कृषी प्रधान द्यायच्या माझा शेतकरी जगणार आणि तुम्हाला सांगतो मित्रांनो कांद्याचा प्रश्न तर फार छोटा आहे दुधाचा प्रश्न त्यापेक्षा पयान आहे मित्रांनो हे सांगतायत आम्ही हिंदुत्वादी सरकार आहोत मग माझा शेतकरी हिंदू नाही का ते सांगतायत का आम्ही सर्व गायांना कतली पासून वाचवतो आणि माझ्या दुधाला वीस रुपये बाजार भाव दिल्यानंतर त्या गाया कतलीला जाणार नाहीत का मित्रांनो कुठला हिंदुत्व आहे यांचा यांनी सांगाव तुम्ही कुठल्या शेतकऱ्यांसाठी निर्णय घेतला नऊ वर्षामध्ये एक निर्णय सांगा आम्ही बिकारी का आम्हाला सांगताय दोन हजार रुपये तुम्हाला देतोय आम्ही उपकार करता अरे लाज वाटली पाहिजे सरकारला माझा शेतकरी हर एक तासाला शेतकरी आत्महत्या करतायत हर एक तासाला आता मी बोलतोय या ठिकाणी दोन शेतकऱ्यांनी आत्महत्या केली असेल जातीच्या धर्माच्या नावावरती जितके लोक मेले नाही तितके व्यवस्थेने मारले मित्रांनो जातीच्या धर्माच्या नावावरती लगेच मतं मागायला जाता विकासावरती मागा ना अरे लाज वाटली पाहिजे सरकारला माझे छोटे छोटे मुलं गाईचे शेण वरतात त्यांना वाटत नाही का मी चारचाकी गाडीत फिरावं माझ्याकडे आयफोन असावा तुमच्या सगळ्यांचे मुलं वाडी मर्सडीज मध्ये फिरतात माझ्या साध्या शेतकऱ्याच्या मुलाला सायकल नको का जर ऐंशी हजार रुपये खर्च कांद्याला करून चाळीस हजार रुपये त्याच्या पदरात पडत असतील तर तो आत्महत्या करणार नाही तर काय करणार याचा कुठेतरी जाब विचारलं पाहिजे ना शेतकऱ्यांनी हा प्रश्न फक्त कांदा दूध नाही प्रत्येक मालात हा हे सरकार कुठेतरी आडकाठी घालून शेतकरी फक्त आत्महत्या कसा करेल हे त्यांचे धोरण आहेत मित्रांनो सगळे जण सांगतात राज्यात हे ते काय मी त्यांचं नाव घेणार नाही मी एवढा मोठा नाही पण हे सगळे चिल्लर आहेत खर तर केंद्राला आपण घेरलं पाहिजे मित्रांनो यांच्याकडे किती अधिकार ते आपल्या सगळ्यांना माहिती आहे यांनी सांगितलं आम्ही आता शाह साहेबांशी बोलू यांच्याशी बोलून कांद्यावरती तोडगा काढू का नाही निघाला आजपर्यंत तोडगा यांनी सांगितलं एक तारखेपर्यंत सहकारी सहकारी सर, दूध डेऱ्यांना आम्ही चौतीस रुपये आम्ही वाव देऊ अनुदान जाहीर केलंय कुठे आज तीन तारीख आणि मित्रांनो शेतकऱ्याला फक्त दाबण्याचा प्रयत्न करता येते आणि तुम्हाला सांगतो हा कांदा आणि दूध जवळपास तीस खासदार निवडून आणण्याची ताकद आहे मित्रांनो हे लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे शेतकऱ्याला चाकी करा, करा। पुणे जिल्हा असेल अहमदनगर जिल्हा असेल सोलापूर जिल्हा असेल नाशिक जिल्हा असेल कांद्याशिवाय तिथं पान सुद्धा हलणार नाही शेतकऱ्यांचं शेतकऱ्यांमध्ये इतका आक्रोश आहे वेळ पडली तर सत्ताधारी खासदारांना प्रचाराला सुद्धा जिल्ह्यात येऊ देणार नाही एक जानेवारीला माझा वाढदिवस होता मित्रांनो लोकांनी विचारलं तू काय केलं मी पंतप्रधानांना पत्र लिहून विचारलं आमच्या कांद्याला भाऊ देणार काय मला नायलांची दोरी पाठवून द्या तुम लगेच फाशी घेतो काहीतरी करा आपण बोललं पाहिजे मित्रांनो लोकांना हे सांगितलं पाहिजे दोन हजार रुपयाचं लॉलीपॉप देता आम्हाला भिकारी एका शेतकरी अरे तुम्हाला तुम सात पोसायची ताकद आहे आमच्यात आज आपण पाहतोय पेट्रोल डिझेलचे जे ड्रायव्हर लोक होते ते संपावरती गेले तर लोकांना नको नको झाली आणि माझा शेतकरी